कोल्हापूरच्या विमानतळाचा प्रश्न सोडवणार का तुम्ही?
बघा, ह्या सांगली जिल्ह्यातील विकासाचे सगळे प्रश्न जे आहेत ते तसेच तसेच राहिलेले आहेत. या ठिकाणी वसंतदादा पाटलांच्या काळात जो विकास झाला तेवढा त्यानंतर कुठलाही प्रकल्प नाही, कुठला कारखाना नाही, हे शहर बकाल झालेलं आहे. त्याच्यामुळे आणि दुष्काळी भागाचे प्रश्न तसेच आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच आहेत. हे सगळे विकासाचे प्रश्न या ठिकाणी तरुणांच्या हाताला काम द्यायचं तर कुणाकडे जायचं काम द्यायला ते कळत नाही. हळदीचा व्यापार इथला इथला निम्म्यावर निम्म्याच्या खाली येऊन गेलेला आहे, तो दुसरीकडे चाललेला आहे. इथलं एम I D C जे आहे तर बघितलं बकाल एम I D C तुम्हाला पाहायला मिळते आहे. त्या ठिकाणी नवीन उद्योगधंदे कोण आणायला तयार नाही आहे. मी जसं आमदार झालो त्यावेळी दुष्काळी भागात इंडस्ट्री कोणी यायला तयार नव्हतं. मी स्वतः सुजलॉनच्या मालकांना भेटलो आणि अडीच हजार पवनचक्क्या त्या ठिकाणी मी आणल्या. आज पवनचक्क्या तुम्ही जतमध्ये जा तर अडीच हजार पवनचक्क्या त्या ठिकाणी झालेल्या दिसतात. शेतकऱ्यांना पाच पाच लाख रुपये एकराला भाव द्यायला लावला मी. त्या जमिनीचा भाव वीस पंचवीस फक्त होता. तर अशा प्रकारे एखाद्या भागाचा विकास करायचा असेल तर त्या ठिकाणी काय करायला पाहिजे त्या नेत्याला कळलं तर पाहिजे ना. त्या ठिकाणी दोन वर्ष दोन वर्षात मी पाणी आणलं त्या ठिकाणी. जो दुष्काळी भाग होता, वीस हजार जमिनीचा भाव होता, आज त्या ज्या ठिकाणी मी पाणी आणलं त्या ठिकाणी आता पंधरा लाख रुपये एकराचा भाव सुरू आहे. त्या ठिकाणी ऊसाच्या बागा फुललेल्या आहेत, त्या ठिकाणी डाळिंबाच्या बागा फुललेल्या आहेत, त्या ठिकाणी द्राक्षाच्या बागा फुललेल्या आहेत. सगळा परिसर सांगलीसारखा हिरवागार झालेला आहे. अहो साडेतीनशे चारशे बंधारे, सिमेंट बंधारे मी त्या ठिकाणी दिले, हजारो विहिरी दिल्या, हजारो तळे दिले, मागेल त्याला शेततळे. हा सगळा कार्यक्रम हा गरिबांनी मी राबवला ना. पण ते पाणी मी ज्यावेळी देत असतात त्यावेळी मी कधी बघितलं नाही की हा मराठा समाजाचं शेत आहे, काही दलिताचं शेत आहे, ते धनगराचं शेत आहे. विकास विकासाच्या बाबतीत बाबतीत कुठलाही जातीवाद त्या ठिकाणी करता येत नाही, कोणी करणार नाही. आमचा फक्त हे आरक्षणाचा फक्त प्रश्न, ओबीसीच्या आरक्षणाचा त्यावेळी हिसकावून घेण्यात आलं म्हणून आम्ही आरक्षणाची बाजू मांडतोय. आमची आरक्षणाची लढाई मतपेटीत आम्ही लढणार आहे, पण विकास करायचा झाला तर आम्ही सगळ्या समाजाला सोबत घेऊन त्यांचा विकास जो आहे त्या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी खासदार झाल्यानंतर या सांगली जिल्ह्यामध्ये एक मोठा प्रकल्प जो आहे तो मोठा प्रकल्प या ठिकाणी आणणार आणि पाच पंचवीस हजार तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी जे काय करावं लागेल ते सगळं करण्याची तयारी मी केलेली आहे. मी विकास कसा करायचा मला माहिती आहे. दुष्काळी भागाचा केला तर ह्या भागाचं काय इकडं पाणी आहे, अनेक मोठे प्रकल्प या ठिकाणी येऊ शकतात.
नाही, जतचा जतचा
पण पण या ठिकाणी नेते मंडळीने प्रयत्नच केला नाही. प्रत्येक नेता आपल्या संस्था कशा टिकवायच्या, कशा वाचवायच्या, ती निवडणूक, ही निवडणूक, साखर संघाची निवडणूक, कारखान्याची निवडणूक, ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये आपल्या संस्था वाचवण्यामध्येच इथले सगळे नेते मंडळीने पाच पाच वर्षे, दहा दहा वीस वीस वर्षे काही केलेलं नाही आणि म्हणून ही परिस्थिती ह्या जिल्ह्यावरती आलेली आहे.
जतचा कॅले जे जे जतचा कॅलिफोर्निया तुम्ही केला दोन वर्ष.
दिला तुम्ही त्यानंतर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना जतच्या ती कुठं आहेत, काय आहे तुमची स्थिती?
मी मी त्यावेळी मी मी जत पॅटर्न ज्यावेळी केला, काँग्रेस बरखास्त केली, त्यावेळी आमच्या बैठकीत मी काँग्रेसच्या नेत्यांना मी शब्द दिला की या ठिकाणी मी आमदार जरी झालो तरीसुद्धा भविष्यातल्या ज्या काही निवडणुका असेल, खालच्या निवडणुका ज्या आहेत की वरची निवडणूक मी मी लढतो, तुम्ही मला मदत करा, खालच्या निवडणुका तुम्ही लढा. त्यामुळे त्या ठिकाणी पंचायत समिती निवडणुका झाल्या, जिल्हा परिषद निवडणुका झाल्या, त्या ठिकाणी काँग्रेसच्या जे जे कोणी उमेदवार उभा राहिले त्या सगळ्यांना मी उभा केलं आणि निवडूनही आणलं. आज ती त्या ठिकाणी त्यामुळं काँग्रेस आज आमदार आहे. त्यामुळे माझा शब्द मी माझा शब्द मी तंतोतंत पाळलेला आहे.
तुमच्यामुळे जतची काँग्रेस,
तुमच्या तुमच्या त्यावेळच्या पेरणीमुळं आता काँग्रेसचा आमदार तिथे झालेला आहे.
तुमच्यामुळं काँग्रेस जतमध्ये जगली.
हां
तुमच्या त्यावेळच्या पेरणीमुळं आता काँग्रेसचा आमदार तिथे झाला.
हो नक्कीच, त्याच्यामुळं काँग्रेसचा गट टिकला ना तिथला. जतमधली काँग्रेस टिकवण्याचं काम मी केलेलं आहे. कारण मला मला आमदार केला, त्यांनी स संपर्क केला, मला सहभाग सहभाग नोंदवला, त्यांनी सहयोग दिला, त्या माध्यमातून मी निवडून आलो आणि माझ्यानंतर मी काँग्रेस टिकवली तिथली आणि आज तिथला आमदार झालेला आहे. तसंच जर या ठिकाणी जर सहकार्य केलं सांगलीमध्ये जत पॅटर्नप्रमाणे, तिथं सांगलीमध्ये सुद्धा तोच विषय जो तो परत होऊ शकतो, मी निवडून येऊ शकतो आणि या ठिकाणी भविष्यात काँग्रेसही या ठिकाणी त्या ठिकाणी टिकू शकते.
आणि असं काय बोलणं झालंय का तुमचं काँग्रेस?
म्हणजे त्याची हेडलाईन आपल्याला
हां हां.
पोलीसमध्ये.
बोलतानाच जाते
सांगलीची लोकसभा लढण्याचा निर्णय मी यापूर्वीच आपल्या सगळ्यांच्या पुढं व्यक्त केलेला आहे. सांगलीच्या लोकसभेचा माझा फॉर्म जो आहे तो एकोणीस तारखेला एकोणीस एप्रिलला कार्यकर्त्यांचा मेळाव्यासोबत त्या ठिकाणी माझा अर्ज जो आहे तो अर्ज सांगलीमध्ये भरला जाणार आहे. या ठिकाणी कालपासून मी माझ्या सांगलीतील दौऱ्याला सुद्धा सुरुवात केलेली आहे. काल मिरज तालुक्यातील मालगाव असेल, आरग, बेडग, सिद्धेवाडी, गुंडेवाडी, मालगाव इत्यादी जवळजवळ दहा ते बारा गावामध्ये काल माझा दौरासुद्धा या ठिकाणी मी सुरू केलेला आहे. आजसुद्धा कवठेमहांकाळमधील तालुक्यातील काही गावं या ठिकाणी मी करणार आहे. आरेवाडीला बिरोबाची यात्रा आहे, यात्रेला बिरोबाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी बिरोबाचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी प्रचाराचा दौरा त्या ठिकाणी सुरू करणार आहे.
मॅनेजरला बोलवलं.
या ठिकाणी सांगलीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार निश्चित झालेला आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित झालेला आहे. त्याचप्रमाणे विशाल पाटील जे काँग्रेसचे नाराज उमेदवार आहेत ते अपक्ष अर्ज भरणार आहेत अशाही बातम्या येत आहेत, पण अजून त्यांचं निश्चित काही नाही आहे. आज नागपूरला परत पक्षश्रेष्ठींच्याकडे गेल्याच्या बातम्या आहेत.
पण दिल्लीला दिल्ली वाऱ्या झाल्या, नागपूर वाऱ्या झाल्या, परंतु काँग्रेसकडून कुठलाही प्रतिसाद आजपर्यंत त्यांना मिळालेला नाही. एकीकडे काँग्रेसकडून प्रतिसाद मिळत नाही आहे, दुसरीकडे अपक्ष भरण्याची सुद्धा त्यांची तयारी सुरू आहे असे अशी मा माहिती माझ्यापुढे येत आहे. मध्यंतरी प्रतीक पाटील त्या ठिकाणी मला मुंबईमध्ये भेटले, कालही मला इथे सांगलीमध्ये ते मला भेटले आणि त्यावेळी आमच्या चर्चेमध्ये त्यांना मी स्पष्ट सांगितलेलं आहे की सांगलीमध्ये जर ह्या प्रस्थापित उमेदवाराचा जर पराभव करायचा असेल तर शेंडगे गट, शेंडगे घराणं आणि दादा घराणं दोघांनी एकत्र मिळून जर ही लढाई लढली तर विजय हा सोपा होणार आहे. कारण अपक्षाच्या काठीनं प्रस्थापित उमेदवाराचा पराभव जो आहे तो कधी कुठे झालेला नाही, ऐकलेला नाही आहे. आणि माझी उमेदवारी माझ्या पक्षाने जाहीर केलेलीच आहे, वंचितचा पाठिंबा मला मिळालेलाच आहे. या ठिकाणी ओबीसीची फार मोठी लोकसंख्या आहे, धनगर समाज मोठ्या संख्येने आहे, आरक्षणाच्या माध्यमातून एक मोठी चळवळ या Maharashtra त उभा केलेली आहे. आणि तसं संख्यागणित बघितलं तर ओबीसी साठ टक्के या या मतदारसंघामध्ये ओबीसीची लोकसंख्या साठ टक्के आहे. त्यामुळं माझी उमेदवारी झाली आणि समोर हे जर प्रस्थापित उमेदवार आले तर माझा वनवे विजय जो आहे तो विजय माझा निश्चित आहे. त्यामध्ये जर दादा दादा घराण्याचं जे काही मतदान आहे ते जर त्यांनी मला माझ्या पारड्यात टाकलं तर माझा विजय अजून सुखकर आणि अजून सोपा होणार आहे. आणि मी एकदा हे निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी जतचा पॅटर्न जो आहे, जत पॅटर्न पुन्हा या ठिकाणी सांगलीमध्ये या ठिकाणी राबवू शकतो आणि त्या माध्यमातून पुन्हा एकदा दादा घराचं राजकारण जे आहे ते या ठिकाणी टिकू शकतं, आमचं शेंडगे घराण्याचं राजकारण जे आहे ते या ठिकाणी मिळू शक टिकू शकतं. आणि पुढील भविष्यातली राजकीय वाटचाल जी आहे ते दोन दोघांनी मिळून जर केली तर पुढच्या विधानसभा ज्या आहेत त्या विधानसभा साऱ्याच्या साऱ्या विधानसभा आपल्या ताब्यात येऊ शकतील, महानगरपालिका येऊ शकतील, जिल्हा परिषद ताब्यात येऊ शकेल. अशा प्रकारचा प्रस्ताव जो आहे त्या ठिकाणी मी प्रतीक पाटील यांना दिलेला आहे आणि कार्यकर्ते अनेक कार्यकर्त्यांना कार ती भावना जी आहे ती तशी भावना व्यक्त केलेली आहे. प्रतीक पाटीलने त्या ठिकाणी शेंडगे घराण्याने आम्हाला पाठिंबा द्यावा अशा प्रकारची त्याने आमच्याकडे मागणी केलेली आहे, परंतु अपक्षाच्या माध्यमातून हे हे साध्य हे त्यांचा विजय जो आहे तो विजय साध्य होऊ शकणार नाही अशी एकंदर परिस्थिती आहे. शिवसेनेचा उमेदवार जो आहे तो राजकारणातला कच्चा आहे, तो जरी पैलवानकीच्या आखाड्यामध्ये तो पक्का असेल पण राजकारणातल्या आखाड्यातला तो कच्चा पैलवान आहे.
त्या ठिकाणी भाजपचं या ठिकाणी कुठलीही मोदी लाट या ठिकाणी दिसून येत नाही आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी राम मंदिरची लाटसुद्धा या ठिकाणी नाही. त्या ठिकाणी ते जे उमेदवार आहेत त्यांनी दहा वर्षासाठी जे काय कामकाज केलं आहे त्याच्या बाबतीत त्यांच्या पक्षातलेच नेते मंडळी नाराज आहेत, अशी उघड नाराजी त्यांनी सुद्धा बोलून दाखवलेली आहे. तिकडे विलास जगताप नाराज आहेत, तिकडं घोरपडे सरकार नाराज आहेत, पृथ्वीराज तेही नाराज आहेत. त्यामुळे भाजपची नेते मंडळी जी आहे त्यांच्या उमेदवारावरती उघडपणे नाराजी प्रकटित करतायत. त्यामुळं ही निवडणूक जी आहे भाजपला घरातूनच त्या ठिकाणी विरोध हो होताना दिसत आहे. आणि दुसरीकडे माझा माझी उमेदवारी जी आहे एक प्रचंड असं वातावरण जे आहे, म्हणजे या ठिकाणी मोदी लाट नाही, पण या ठिकाणी नक्कीच ओबीसीची लाट जी आहे ती मात्र तुम्हाला येत्या निवडणुकीत तुम्हाला झालेली दिसेल. आणि माझी उमेदवारी जी आहे ती कायम आहे. मी एकोणीस तारखेला अर्ज भरणार आहे. आणि या ठिकाणी मागच्या वेळी आपण बघितलं असेल वंचितच्या माध्यमातून पडळकर उभे तीन लाख मतदान त्या ठिकाणी होते, पण त्यावेळी ओबीसी आमच्यासोबत नव्हता. पण ह्यावेळी या जिल्ह्यातला ओबीसीसुद्धा जो आहे, जो प्रचंड मोठ्या संख्येने तो सुद्धा सोबत आहे. त्यामुळे आणखीन दोन अडीच लाख मतांची भर जी आहे त्या त्या माध्यमातून होणार आहे. मुस्लिम समाजसुद्धा ओबीसी जो आहे तो सुद्धा आमच्या पाठीमागे येणार आहे. मागासवर्गीय जे आहे त्यांचं मतदान जे आहे ते या ठिकाणी आमच्या मागे येणार आहे. त्यामुळं माझा विजय जो आहे तो या ठिकाणी निश्चित मानला जात आहे. आपल्या माध्यमातून मी दादा दादांना मानणारे सगळे जे कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील, आता जास्त वेळ पक्षश्रेष्ठींच्याकडे न घालता त्या ठिकाणी जर मला जर पाठिंबा दिला तर त्या ठिकाणी भविष्यातला त्या ठिकाणी जतमध्ये कसे मी काँग्रेसचे दिलेला शब्द पाळला तसा या ठिकाणी सांगलीमध्ये सुद्धा जे कोणी काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील, त्यांचं राजकीय भविष्य आहे, त्यांच्या राजकीय पदं असतील, राजकीय जे काय असेल ते परत त्यांना मिळवून देण्यासाठी मी माझा शब्द त्यांना देईन. आणि जसा शब्द मी जतमध्ये पाळला तसा शब्द मी सांगलीमध्ये सुद्धा पाळू शकतो.
अं, विशाल पाटील जर उभारणार असतील तर ते समर्थन करणार.
हे पहा, आ
पाठिंबा देणार, निवडून आणणार असं स्पष्ट सांगितलं.
निवडून आणणार म्हणले, निवडून आणणार, पाठिंबा देऊ.
पाठिंबा देऊन
जाहीर केले त्यांनी.
निवडून आणणार.
निवडून आणणार जाहीर केलेलं आहे ते सांगा.
तुम्ही तर म्हणताय की वंचितचा पाठिंबा आहे, प्रकाश आंबेडकरांनी स्वतः जाहीर केलं की विशाल पाटलांना पाठिंबा देऊन निवडून पण आणू.
त्यांनी स्वतः जाहीर केले.
दोन दिवसांपूर्वी.
बघा, प्रकाश आंबेडकरने माझा पाठिंबा, मला जो पाठिंबा दिला तो सुद्धा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जाहीर केलेला आहे.
बर.
तुमचा वेगळा आणि त्यांचा वेगळा आहे.
काय समजलं का?
त्यांना दोन अर्थ आहेत ना.
पण माहिती माहिती अपडेट असते ना, तुमचा अगोदर केला परंतु.
आता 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 आपल्याच माध्यमातून कळले की प्रकाश आंबेडकरने विशाल पाटील जर अपक्ष लढले, पाठिंबा म्हणजे जर अपक्ष लढले तर त्यांना
यांना पाठिंबा.
तर तर
तर पाठिंबा असं का ते मी समजलं.
ज्या दिवशी तुम्हाला प्रतिपादन दिले त्या दिवशी जाहीर.
पण जर विशाल पाटील लढले, अपक्ष लढले आणि वंचितने वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांनी त्यांना उघडपणे पाठिंबा जरी दिला तर एकीकडे ज्यावेळी त्यांनी मला पाठिंबा दिला त्यावेळी मी सुद्धा त्यांना अकोल्यामध्ये आमच्या ओबीसी पक्षाचा पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यांनी जरी माझा पाठिंबा काढून त्यांनी जर विशाल पाटलांना जर पाठिंबा दिला तरीसुद्धा आम्ही दिलेला शब्द आम्ही पाळणार आहे. आमचा पाठिंबा प्रकाश आंबेडकरांना कायम असेल. त्यांचा पाठिंबा जो आहे त्यांच्या पॉलिटिकल गणितामध्ये जर एका ओबीसी नेत्याचा पाठिंबा काढून जर प्रतीक पाटील किंवा विशाल पाटलांना जर त्यांना पाठिंबा द्यायचा असेल, कारण आम्ही यापूर्वी आम्ही दोघांनी एकत्रितपणे आम्ही मेळावे घेतलेले आहेत, लाखा लाखांचे मेळावे घेतलेले आहेत. त्या ठिकाणी आम्ही एक धोरण नक्की केलेलं आहे, या Maharashtra मध्ये ज्या काही निवडणुका होतील त्या ठिकाणी आता आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यांनाच मतदान करायचं हे आमचं नक्की ठरलेलं आहे. आणि त्या त्या भूमिकेशी आम्ही तर कायम आहे, आंबेडकर साहेबसुद्धा त्या भूमिकेशी कायम राहतील अशी आमची अपेक्षा आहे. कारण विशाल पाटलाची उमेदवारी ही काही आरक्षणवाद्याची नाही आहे आणि म्हणून त्यांना त्यांच्या भूमिकेशी आधी फारकत घ्यावी लागेल आणि मग विशाल पाटलाला पाठिंबा द्यावे लागेल. पण त्याचा इम्पॅक्ट जो आहे त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो ही जी आरक्षणवादी जनता जी आहे, ज्यांचा विश्वास आमच्यावरती आहे, त्यांचा विश्वास आंबेडकर साहेबांच्यावरती आहे, जे मागासवर्गीय जे जे समाज आहे त्यांच्या भावना मात्र ज्या आहेत त्या भावना मात्र अशावेळी दुखावल्या जातील. त्यामुळं अशा प्रकारची भूमिका मला वाटत नाही की प्रकाश आंबेडकर घेतील आणि माझा पाठिंबा जो आहे तो पाठिंबा ते कायम ठेवतील माझी अशी माझी अपेक्षा आहे.
दलित ओबीसी साठी पक्ष उभा केला किंवा सगळ्या नेत्यांनी एकत्र यायचं, मात्र असं असताना सांगलीसाठीच हट्ट का तुमचा असं?
मानसिकता अरे तू सांग ना पूर्ण मॅनेजर.
हे पहा, सांगलीमध्ये सांगलीमध्ये हट्टाचा विषय नाही आहे. सांगली हा आमचा बालेकिल्ला आहे आमचा. या ठिकाणी प्रचंड मोठी धनगर समाजाची संख्या आहे. गेल्या ओबीसीची प्रचंड मोठी संख्या आहे या ठिकाणी. आमचं शेंडगे म्हणल्यानंतर आमचे वडील या ठिकाणी मंत्री होते, आमदार निवडून आले होते, मी जतचा आमदार होतो, त्यामुळे आमचा बेज आहे या ठिकाणी. आम्ही या ठिकाणी खूप या ठिकाणी नुसतंच आम्ही वर वरून आम्ही आलेलो नाही आहे. आमचा या ठिकाणी जनमानसामध्ये आमचा इथं पगडा आहे, इथं आम्हाला मानणारा मोठा वर्गसुद्धा या ठिकाणी आहे. आणि त्यामुळं या ठिकाणची जनता जे गेल्या अनेक वर्षापासून एक प्रतीक्षेत आहे की कधी एकदा या ठिकाणाहून ओबीसीचा खासदार हा केव्हा जाणार याच्या प्रतीक्षेमध्ये त्या ठिकाणी होता आणि ती त्यांची प्रतीक्षा जी आहे ती आता या ठिकाणी संपुष्टात येणार आहे. माझ्या उमेदवाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी ही लॉंग अवेटेड असा जो हा प्रवास होता की या ठिकाणी सांगलीमधून किंवा Maharashtra मधून एक तरी ओबीसीचा खासदार जो आहे त्या ठिकाणी धनगर समाजाचा खासदार गेला गेला पाहिजे. कारण धनगर समाजाची संख्या सेकंड लार्जेस्ट आहे या Maharashtra मध्ये, पण एकही खासदार नाही. एवढ्या सगळं असून फक्त एकच आमदार आहे. पण आता ही ही निवडणूक झाल्या झाल्या परत या ठिकाणी आता विधानसभेचे जे रणसंग्राम सुरू होत आहे त्या रणसंग्राममध्ये त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला ह्या सगळ्या ओबीसींचे जवळपास एकशे साठ एकशे साठ आमदार या ठिकाणी निवडून आणायचा संकल्प आम्ही केलेला आहे आणि त्या माध्यमातून आमची तयारीसुद्धा सुरू झालेली आहे. तुम्हाला आता कळेलच, या विधानसभेमध्ये एकशे साठ आमदार ओबीसी भटकेमुक्त दलित आणि मुस्लिम समाजाचे या ठिकाणी निवडून आले दिसतील आणि त्या माध्यमातून सत्तासुद्धा जे Maharashtra तली जी आहे ती या ठिकाणी ओबीसी भटक्यामुक्ताची मागासवर्गीय आलेली आपल्याला दिसेल. आणि जे काय जी आर काढलेले आहेत हे ओबीसीच्या आरक्षणाचा तीन तेरा वाजवण्यासाठी जे काय रात्री बेरसाई जी आर काढलेले आहेत ते सगळे जी आर जे आहेत आमची सत्ता आल्या आल्या पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन ते सगळे जी आर कॅन्सल केले जातील आणि ओबीसी आरक्षण जे आहे जसं होतं तसं पूरक केलं जाईल. या ठिकाणी मी आपल्याला विशेषपणे मी आपल्याला सांगू इच्छितो की मराठा आरक्षणाचा वाद जो आहे तो आमचा त्यांच्याशी मुळीच वाद नाही आहे. त्यांची जी अठ्ठावन्न आरक्षण अठ्ठावन्न मोर्चांची जी मूळ मागणी होती की आम्हाला कुठलं कुणाच्याही आरक्षणात आम्हाला वाटा घ्यायचा नाही आहे, आम्हाला पन्नास टक्क्याच्या वरती वेगळा प्रवर्ग करून आम्हाला आरक्षण द्यावं, ही त्यांची मूळ मागणी होती. त्या मागणीला आमचा कायम पाठिंबा राहील. त्यावेळी होता, आजही आहे, उद्याही आहे. आता शिंदे सरकारने दहा टक्के आरक्षण त्यांना वेगळा कायदा करून दिलेला आहे पन्नास टक्क्याच्या वरती, त्याला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. पण जरांगेंना तो तो फॉर्म्युला मान्य नाही. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला ओबीसीतलंच आरक्षण पाहिजे आणि जर आरक्षण नाही दिली तर कुणालाही सुट्टी नाही, आम्ही ह्याला पाडू, आम्ही त्याला पाडू, आम्ही भुजबळला पाडू, हे सगळं जे सुरू आहे काय समजलं का? पण त्याचा काही एक उपयोग होणार नाही आहे, कारण संख्येच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर ओबीसी साठ टक्के ह्या ह्या राज्यामध्ये आहे आणि मराठा समाज बघायला गेलं तर दहा ते बारा टक्के त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून माझी विनंती राहील आपल्या माध्यमातून मराठा समाज बांधवांना की ओबीसीचे ह्या गरीब समाजाचं जी भाजी भाकरी आहे ती तुम्ही मागू नये, ती हिसकावून घेऊ नये सत्तेच्या माध्यमातून. आपलं आरक्षण वेगळं मागा, आमचा पूर्ण पाठिंबा तुम्हाला असेल.
मी ओबीसी काय गरज नाही मतदानावर.
काय काय
ओबीसी साठ टक्के आहे, ओबीसी जीवावर तुम्ही निवडून येऊ शकता असं तुमचं म्हणणं आहे. तर मग निवडणुकीत तुम्हाला इतर समाजाने पाठिंबा द्यावा किंवा मदत करावी अशी काय तुमची अपेक्षा नाही?
हे पहा, आंबेडकरांचं आणि आमचं यापूर्वी आमचं ठरलेलं आहे की आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान करायचं. आता आरक्षणवादी म्हणजे कोण? त्या ठिकाणी ओबीसी आले, धनगर समाज आला, त्या ठिकाणी एस सी आले, त्या ठिकाणी एस टी आले, त्या ठिकाणी मुस्लिम आले, कारण मुस्लिमांचं ओबीसी ओबीसी आहेत. तर हे सगळे म्हणजे ओबीसी आणि हे सगळे भटके मुक्त आणि आरक्षणवादी. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला आंबेडकर साहेबांनी आम्ही की आरक्षणवाद्यांनी आरक्षण मतदान दिलं तरीसुद्धा आमचे उमेदवार जे आहेत ते लोकसभेतले असतील किंवा विधानसभेतले असतील ते निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून आम्ही हा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
मागच्या वेळी एकदा जतमध्ये काँग्रेस पूर्ण विसर्जित करून काँग्रेसनं तुम्हाला पाठिंबा दिला, आमदार झाला तुम्ही, तर परत ते काँग्रेस आता तुम्हाला मदत मागते परतफेड करा म्हणून, अशा वेळेला तुम्ही परतफेड करणार करायच्या ऐवजी तुमचा आग्रह काय आहे की त्यांनीच परत मदत करावी असं?
नाही, उलट मीच काँग्रेसला मदत केली होती. त्या ठिकाणी जत पॅटर्न ज्याला म्हणतात की काँग्रेस बरखास्त करून त्या ठिकाणी माझ्या मी भाजपचा उमेदवार होतो आणि त्या ठिकाणी माझ्यासोबत त्या ठिकाणचे काँग्रेसचे सगळे नेते कार्यकर्ते आल्यामुळं त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या बलाढ्य नेत्याचा जो आहे तो पराभव आम्ही करू शकलो. आणि म्हणून या ठिकाणी एका बलाढ्य नेत्याचा पराभव करायचा आहे आणि त्यामुळं आता काँग्रेसने जत पॅटर्न या ठिकाणी जर राबवला तर पुन्हा एकदा जे आहे काँग्रेसचं जे आहे ते पण काँग्रेसही टिकते, इथं आमचं शेंडगे शेंडगे घराण्याचा जे गट आहे तोही टिकतोय, दादा घराण्याचं हे टिकते आणि विकासाचं रोल मॉडेल जे आहे ते दादाचं घराण्याचं दादांच्या विचाराचं जे रोल मॉडेल विकासाचं जे आहे ते आम्ही दोघे मिळून जे आहे ते आम्ही या ठिकाणी हे करू शकतो.
तर काँग्रेसला का परत प्रश्न प्रश्न राहिला होता दादा तुम्हाला.
म्हणजे जतमध्ये जत
हे पहा, नुसता दलित आणि ओबीसीचा प्रश्न ना नाही, त्या ठिकाणी मुस्लिम समाज आहे, त्या ठिकाणी धनगर समाज आहे, बाकी सगळे समाज घटक आहेत. आणि नुसत्या आरक्षण हा जो आमचा जो पक्ष उभा राहिला त्या आरक्षणाच्या लढाईत उभा राहिलेला आहे, एका उद्विग्नतेतून हा पक्ष उभा राहिलेला आहे. ज्यावेळी दिवसा ढवळ्या ओबीसीच्या आरक्षणाचा सत्यानाश होताना पाहिलेला आहे, कुणब्यांचे दाखले सत्तावन्न लाख कुणब्यांचे दाखले देऊन संपूर्ण Maharashtra तला सरसकट मराठा समाज सगळे सोयरे सकट सगळ्यांना ओबीसीमध्ये घालायचं आणि ह्या ओबीसीच्या जो ह्या गरीब समाजाचं आरक्षण जे आहे त्याच्यावरती दिवसा ढवळ्या दरोडा टाकायचं काम या सरकार आणि या प्रस्तावाच्या माध्यमातून झालेलं आहे. त्या उद्विग्नतून ह्या आमचा ओबीसी आणि बहुजन पक्ष झालेला आहे. त्यामुळं इथून पुढं आता यापूर्वी आपण बघितलं आहे हे ओबीसीतले काही नेते ह्या प्रस्तावित पक्षांच्या दारात तिकिटासाठी जायचे, अहो कुणी तिकीट देता का, कुणी तिकीट देता का, कुणी तिकीट देता का, पण ती वणवण आता संपलेली आहे. या ठिकाणी आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून सोळा उमेदवार त्या ठिकाणी उभा राह उभा केलेले आहेत. आता माढा लोकसभा मतदार मतदारसंघात पाहायला गेलं तर लक्ष्मण हाके हे पवारांच्याकडे खेप खेपं घालत होते, पण शेवटी त्याने मोहिते पाटलांनाच उभा उमेदवारी दिली आणि त्यांना उमेदवारी दिल्या लगेच येऊन माझ्याकडे आले. मी म्हणलं हे आपलाच पक्ष आहे, पाहिजे तेवढी तिकीट, आपली फॅक्टरी तिकिटांची आहे, त्यामुळं तुम्ही ठीक आहे. आज त्यांनी प्रचार पण चालू केला लक्ष्मण हाकेने.
सोळा कुठं कुठं उभं केले?
त्या काय ते
सोळा उमेदवार आपले कुठं कुठं उभं केले?
त्याची लि त्याची यादी मी आपल्याला देईन. बारा त्यातले प्रामुख्यानं म्हणजे बारामती आहे, त्यातल्या प्रामुख्याने सांगली आहे, बीड आहे, उस्मानाबाद आहे, जालना आहे, त्याचप्रमाणे बुलढाणा बुलढाणा आहे, असे प्रमुख मतदारसंघ आहेत. बाकी अनेक मतदारसंघ आहेत.
जरा फॅन लावायला सांगायचं.
एसी लावायला सांगा पण.
त्या ठिकाणी हे सगळे उमेदवार जे आहेत आमचे ओबीसीच्या म्हणजे प्रचंड मोठ्या संख्येनं
ए सी फॅन जरा लावायला
जरा मानसिकता म्हणजे प्रश्न विचारायचे.
ते निवडून येऊ शकतात.
त्यांच्याबरोबर.
मी मी काँग्रेसचे नेते प्रतीक पाटील यांना मी उघडपणे हा त्यांना समक्ष प्रस्ताव त्या ठिकाणी दिलेला आहे. आपल्या माध्यमांच्या माध्यमातून सुद्धा मी गेल्या प्रेसमध्ये सुद्धा हा विषय मी हे केलेला आहे, मुंबईतल्या प्रेसमध्ये सुद्धा मी हा विषय केलेला आहे की सांगलीमध्ये जर जत पॅटर्न आपण राबवला तर या ठिकाणी नक्कीच भाजपच्या उमेदवाराचा पडाव जो आहे पाडाव आपण त्या ठिकाणी करू शकू आणि भविष्यातल्या सगळ्या लढाया ज्या आहेत त्या एकत्रितपणे लढून दोन्ही हे जे आहे त्या ठिकाणी सत्ता मिळू शकते.
तुम्ही पाठिंबा देणार नाही पाठिंबा देणार नाही त्यांना स्पष्टपणे सांगितलं.
मी निवडणूक लढणार आहे. मी मला माझ्या पक्षातर्फे उमेदवारी जाहीर केलेली आहे, मला पक्षाने उमेदवारी दिलेली आहे, वंचितनं पाठिंबा दिलेला आहे, माझा ब-, प्रचार दौरा मी सुरू केलेला आहे आणि आता एकोणीसला मी अर्ज भरणार आहे.
वंचितनं तुम्हाला पाठिंबा, त्यांना पण पाठिंबा दिलाय विशाल पाटलांना झाला.
नाही, त्यांचा कंडिशन नाही, त्यांनी निवडणूक लढवली तर,
तर तर बरोबर आहे.
नाही, पण ते जाहीरच सांगितलं.
तुम्ही
त्यांनी अपक्ष लढवली तर आहे त्यांना. आता अपक्ष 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 लढणार की
आता सांगली
जत
नाही मला माहीत नाही, पण लढले तर मात्र त्यांना पाठिंबा मिळेल असे एकंदरीत
म्हणजे आता आताच्या परिस्थितीत आताच्या परिस्थितीत सांगली जिल्ह्याची काँग्रेस वाचवण्याची जबाबदारी तुमच्याकडे आली का?
निवडणूक लढवली तरच पाठिंबा लागतो ना.
मुळीच नाही. मी असं म्हणत नाही आहे, ही जबाबदारी त्यांच्यावरती आहे आणि ती जर वाचवायची असेल तर त्यांनी त्या ठिकाणी जत पॅटर्न राबवलं तर ती वाचेल.
नाही, तुम्ही
आता ह्या आता जी परिस्थिती बघितली तर गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेसला तिकिटासाठी वणवण फिरावं लागलं.
येस येस
आतासुद्धा काँग्रेसला तिकिटासाठी कोणी तिकीट देता का हो, कोणी तिकीट देता का, अशी पाळी काँग्रेसवर आलेली आहे. मग ह्या अशी जी काँग्रेस कमकुवत झालेली काँग्रेस जी आहे तिला पुन्हा ऊर्जित अवस्था आणायची असेल तर त्यांना माझी ही ओपन ऑफर आहे.
जिल्ह्यातले ओबीसी नेते तुमच्याबरोबर कोण कोण आहेत?
जिल्ह्यातले सगळे सगळे समाज नेते आहेत त्या ठिकाणी, धनगर समाजाच्या धनगर समाज नेते आहेत त्या ठिकाणी, माळी समाजाचे नेते आहेत त्या ठिकाणी, वंजारी समाजाचे आहेत त्या ठिकाणी, रामोशी समाज नेते आहेत, सगळे सगळे नेते आहेत त्या ठिकाणी.
कोण दिसतच नाही प्रेसला दौऱ्यात.
आपण दौऱ्यात आलात तर माझ्यासोबत तुम्हाला सगळे नेते दिसतील गावगाड्यामधले.
पडळ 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 गोपीचंद पडळकर असणार का तुमच्या बरोबर? तुमच्या मोर्चामध्ये?
हे पहा, गोपीचंद पडळकर आता भाजपचे नेते आहेत, त्या ठिकाणी ते भाजपचे आमदार आहेत आणि त्या ठिकाणी आता त्यांना उघडपणे माझा प्रचार जो आहे तो करणं शक्य होणार नाही आहे, पण आतून ते मला मदत करतील असं मला पूर्ण पूर्ण मला खात्री आहे. आणि दुसरं म्हणजे ते त्या ठिकाणी उघडपणे त्याची प्रचार करू नये अशी माझी माझी भूमिका तीच आहे, कारण त्या ठिकाणी त्यांची सत्ता आली तर कदाचित त्यांना मंत्रिपद जे आहे त्या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे.
नाही, पण शेवटी परतफेड हा प्रकार
नंतर
हे पहा, असं आहे की विकास,
म्हणजे लोक विकासाला हे व्हॅल्यू देत नाही.
ऐका ना मी काय म्हणतो ते, त्या ठिकाणी शेंडगे बापू ज्यावेळी पहिल्यांदा उभा राहिले त्या ठिकाणी पहिल्यांदा निवडून आले, दुसऱ्याला म्हैसाळ पाणी कवठेमहांकाळमध्ये फिरवलं, कवठेमहांकाळ सुजलाम सुफलाम केला, पण तरी पण ते पडलेच ना, काय समजलं.
फिरवलं पडले.
शेवटी
पडले ते
त्याला त्याला राजकीय कारण होतं,
शेवटी हे
ते ते
त्याला राजकीय कारण
ते
शेंडगे बापू पडले हे तुमच्यातलीच कारणीभूत आहेत
राजकीय कारण होतं.
शेवटी या ठिकाणी या ठिकाणी प्रस्थापित प्रस्थापितांचं राजकारण जे आहे ते अनेक वर्षापासून या ठिकाणी झालेलं आहे.
ना.
मागच्या वेळी प्रतीक प्रतीक पाटील किंवा विशाल पाटील मागच्या वेळी उभा होते, ते त्या ठिकाणी कशामुळे पडले? अहो त्यांना तिकीटसुद्धा मिळू देत नाही प्रस्थापित. आम्ही तर लई लांब राहिलो,
नाही, मागच्या वेळी तिकीट नको म्हणून
कशामुळे
त्यामुळं आम्ही उभं राहिलो तर आम्हाला पाडायचं नियोजन जे आहे ना ते सगळं
राहिले.
नाही, ते गोपीचंद पडळकरमुळे पडले असं म्हणतायत.
ते सगळे प्रस्थापित करतात ना.
ते गोपीचंद पडळकरमुळे पडले असं म्हणताय गेल्या वेळेला विशाल पाटील.
कोण? अहो ह्याला त्यांना काँग्रेस तिकीट मिळू दिली नाही ना, ते पुढची गोष्ट आहे.
नाही नाही पण नाही नाही गेल्या वेळेचं नाही,
आधी काँग्रेसचं तिकीट त्यांना मिळू दिलं नाही, इथून सुरुवात झाली त्यांची.
गेल्या वेळेचं जे झालं गेल्या वेळेचं जे झालं त्यात त्यांना कारणीभूत ते ठरतायत.
त्यामुळं इथला इथला जो प्रश्न आहे ना, प्रस्थापित राजकारणी जे आहे त्यांच्या राजकारणामुळं ह्या जिल्ह्याची जिल्ह्याची वाट लागलेली आहे. दादा घराण्याची सुद्धा जे काय वाताहत लागलेली आहे ती इथल्या प्रस्थापित नेत्यांच्यामुळेच लागलेली आहे. आम्ही आम्ही मात्र त्या ठिकाणी एक सांगू शकतो की आम्ही या ठिकाणी जर निवडून आलो तर दादा घराण्याची वाताहत मात्र आम्ही लागू देणार नाही, त्यांना सोबत घेऊन या ठिकाणी पुढचं राजकारण आम्ही करू.
कोण असा नेता आहे की जो वाताहत करतोय? शेंडगे घराण्याला त्रास दिला.
ते योग्य वेळ आल्यावर योग्य वेळ आल्यावर तुम्हाला सांगेल. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोण नेता आहे जो दादा घराणा संपवायला लागलेला आहे तो.
नाही, कायम तुम्ही निर्भीडपणे स्पष्टपणे बोलताय, नाव घ्यायला अडचण काय आहे?
होय आता होय काय
नाव घे ना ते.
निवडणुकाशिवाय तुम्ही फारसं दिसत नाही शहरात, जिल्ह्यात, का बरं असं का होतंय?
वेट अँड वे.
हे पहा, मा शेंडगे घराणं हे फक्त एका गावापुरतं किंवा एका मतदारसंघापुरतं किंवा एका ह्याच्यापुरतं मर्यादित नाही आहे.
निवडणूक आल्यावर दिसताय तुम्ही.
ते पूर्ण Maharashtra चं नेतृत्व करतो काय. त्यामुळे आम्हाला मानणारा वर्ग जो आहे तो फक्त महा इथंच नाही आहे, आम्ही सगळ्या अख्ख्या Maharashtra मध्ये आहे. चंद्रपूरमध्ये जा तुम्ही, रत्नागिरीला जा तुम्ही, बांद्याला जा, चांद्याला जा, चांद्या ते बांदा सगळीकडे शेंडग्यांचा बांधारा बांधारा मोठा वर्ग आहे. आता ओबीसीमुळे त्यामध्ये आणखीन मोठी भर पडलेली आहे. आणि आता हे तर हे लोकसभा फक्त झाकी आहे, आता विधानसभा जी आहे ती अजून बाकी आहे.
झाकी.
आणि या ठिकाणी आता आम्ही जो ओबीसी बहुजन की बात करे, हित की बात करेगा वही इस राष्ट्र में इस राज्य में राज्य करेगा, हे ब्रीदवाक्य आम्ही घेऊन चाललेलो आहे. आणि त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला पूर्ण Maharashtra मध्ये दिसेल, फक्त सांगलीत नाही. धन्यवाद.
त्याला अडचण काय आहे उगाच?
नाही, त्यावेळी त्यावेळी ते वंचितमध्ये लढत होते, ते काय भाजपने लढले नव्हते.
नाही, पण एक वै- व्यक्तिगत पण मदत नावाचा प्रकार असतो ना. जर तुम्ही मदत केली किंवा दुसऱ्यांनी मदत
तुम्ही बाकीच्या नेत्यांना
तुम्ही आता
हो, आता व्यक्
व्यक्तिगत मदत करताय का?
बहुजन ओबीसी समाज सगळा एकत्र आहे म्हणताय, मग प्रत्येक समाजात प्रत्येक पक्षात तुमचे समाज विखुरला आहे ओबीसी समाज, मग कसं एकत्र आहे म्हणता तुम्ही साठ टक्के?
हे हे पहा, हा हा आमचा जो विषय जो आहे ओबीसी बहुजन पक्ष आता एक महिना झाला तो स्थापन झालेला आहे.
हां.
यापूर्वी हे जे सगळे नेते मंडळी आहेत ते सगळे वेगवेगळ्या पक्षात होतेच ना. मी भाजपमध्ये होतो, आमचे बंधू काँग्रेसमध्ये आहेत, आमचे काही नेते दुसऱ्या पक्षामध्ये आहेत. हे आता आता हे सगळं सुरू झालेलं आहे. आता हळूहळू सगळे नेते मंडळी इतर सगळ्या पक्षातले जे आहेत आणि इतर पक्षात त्यांना काय काय काम करावं हे पण माहिती आहे ना आपल्याला. त्यांना सेल ती वेगळी सेल निर्माण केली आणि त्यामध्ये सतरंजा हातरणे, खुर्च्या बांधणे, बॅनर लावणे हेच काम ह्या ओबीसी नेत्यांना दिलेलं आहे. कुणी तिकीटसुद्धा या ओबीसी नेत्यांना दिलेलं नाही. कुठल्याही प्रस्थापित पक्षानं ओबीसीला तिकीट दिलेलं नाही.
अण्णा, पक्षाला काही चिन्ह मिळालं का? आपल्या ह्या पक्षाला काही चिन्ह मिळालं का?
पक्षाचं चिन्ह जे आहे,
मतदान मतदान मिळालं तर.
हे बघा, पक्ष जो आहे जो रेकग्नाइज पार्टी असेल, रजिस्टर्ड आणि रेकग्नाइज पार्टी, जे सहा टक्के मतदान प्लस दोन आमदार एक खासदार ज्यावेळी होईल त्यावेळी ते रजिस्टर्ड चिन्ह मिळतं, नाहीतर सगळ्या पक्षांना अशी आयत्या वेळी येणारी चिन्ह आहेत ना तीच घ्यावी लागतात.
अण्णा, तुमच्या आता गणित.